नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सोपान काका पालखीसोबत चालत असताना आज आपल्याला छान अशी तळून घेतलेली भेंडीची भाजी बनवायची आहे. तर तुम्ही नक्की बघा. ह्या सोपान काका पालखीसोबत आमच्या ताईही तुळस घेऊन चालत आहेत. तसेच आमच्या दिंडीतील सर्व मंडळी सोपान काका पालखीचं दर्शन घेत आहेत. सोपान काकाची पालखी आता इथे थांबलेली आहे, तर सर्वजण दर्शनासाठी थांबलेले आहेत. तर आपण यामध्ये भेंडीची भाजी कशी बनवायची ते आपण आता पाहणार आहोत. तर यासाठी 4-5 किलो भेंडी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि चिरून घेतल्यानंतर कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये ही भेंडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर भेंडीसोबत आपण कांदाही टाकलेला आहे. छान अशी भेंडी तळून घेतल्यानंतर तळून घ्यायची आहे. तळून घेतल्यानंतर चिकट होत नाही आणि खायला तर खूप छान अशी टेस्टी भाजी लागते. दिंडीसोबत चालत असताना संध्याकाळी जेवणाच्या वेळेस आपण ही भाजी बनवत आहोत. छान अशी भेंडी बनवायची, तळून घ्यायची आहे. याला कलर येऊपर्यंत आपण ही भाजी तळून घेऊया. यानंतर आपल्याला ही भेंडी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. ही भाजी खायला खूप छान टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपण ही भेंडी आता तळून घेतलेली आहे. तर आपण आता यामध्ये फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता कढईमध्ये घातलेला होता. त्यानंतर आपण बारीक कापून घेतलेला कांदा यामध्ये घातलेला आहे. तसेच आमचे बापू महाराज नाना इथे थांबलेले आहेत आणि आमचे हे आचारी दादा हे भेंडीची भाजी बनवत आहे. त्यांच्या सोबतीला त्यांची मुलंही आहेत.
तर अशा पद्धतीने आपण कढईमध्ये कांदा घालून घेतल्यानंतर तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चांगला लाल होईपर्यंत कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि आमच्या या ताई आहेत, कंठे महाराजांच्या या ताई आहेत, तर त्या बटाटा कापण्यासाठी मदत करत आहेत. त्यांच्यासोबत आमचे फरांदे महाराजही थांबलेले आहेत आणि आमचे नाना महाराज इथे थांबलेले आहेत. अशा पद्धतीने हे भेंडीची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला मिरची पावडर, कांदा मसाला चवीनुसार घातलेला आहे. हे सर्व साहित्य घालून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण धना पावडर घातलेली आहे, नंतर हळद पावडर आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. दिंडीसोबत चालत असताना खूपच मजा येते. नंतर आपण यामध्ये खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हे मिश्रण खूपच कोरडं झाल्यामुळे यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेत आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये कोथिंबीरही घातलेली आहे. हे मिश्रण खूप कोरडं वाटते म्हणून गरम पाणी करून ठेवलेलं होतं. ते पाणी थोडंसं मसाला ओला होईपर्यंत यामध्ये घालायचं आहे. दिंडीसोबत चालत असताना खूप मजा येते आणि संध्याकाळी गेल्यानंतर हे भाजी बनवायला सर्वजण मदत करतात. त्यामुळं बनवलेला स्वयंपाकही खूप छान असा टेस्टी बनतो. त्यानंतर आपण ही तळून घेतलेली भेंडी यामध्ये घालून व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटही घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. शेंगदाणे, खोबऱ्याचा किस घातल्या आणि धना पावडर घातल्यामुळे भेंडीला खूप छान अशी टेस्ट येते आणि खायला तर खूपच छान लागते. इथे आमच्या ताईही थांबलेल्या आहेत.
दादांची भाजी बघण्यासाठी ताई आम्ही येथे मदतीसाठी थांबलेलो आहोत. तसेच आता ही भाजी तयार झालेली आहे. तर सर्व मंडळी जेवणासाठी थांबलेले आहेत आणि आमचे फरांदे महाराज संकल्प सोडत आहेत. तर ज्यांची पंगत आहे त्या ताई इथे थांबलेल्या आहेत आणि आमचे महाराज संकल्प सोडत आहेत. संकल्प सोडल्यानंतर सर्व मंडळी ही जेवणासाठी थांबलेली आहे. तर सर्वजण जेवायला बसलेले आहेत. यामध्ये आमच्या शेळके मावशी, आशाताई, ढाणे मामी सर्वच ताई येथे जेवणासाठी बसलेले आहेत. तसेच आमची मैत्रिणी यामध्ये आहेत आणि माझ्या जाऊबाई यामध्ये आहेत. तसेच आमच्या डोने मावशी, डोनेताई, जीजी याही येथे जेवणासाठी सर्व मंडळी, आमचे महाराज सर्व जेवायला बसलेले आहेत आणि खूप छान अशा पद्धतीने भेंडीचा स्वाद घेत आहेत. भेंडीसोबत वरण, चपाती आणि भात तसेच गुलाबजाम बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा ही भेंडीची भाजी आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका. चला तर.